सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील पात्र 33 बालकांवर मोफत हृदय शस्त्रक्रिया मुंबईतील पंचतारांकित रुग्णालयात करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून ही योजना राबवण्यात येत असून 0 ते 18 वयोगटातील हृदयांचे आजार असलेल्या 128 रुग्णांची इको चाचणी डॉक्टर भूषण चव्हाण यांनी केली. यापैकी 33 बालकांच्या शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आलेली आहे. संशयित रुग्ण आढळलेल्या बालकांची इको तपासणी करण्यासाठी सांगलीतील जिल्हा सामान्य रुग्णालयात शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे व उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर बिभीषण सारंगकर उपस्थित होते. शिबिरातील 128 लाभार्थ्यांच्या इको तपासणीचा अंदाजित खर्च 4 लक्ष रुपये व अंदाजित 33 लाभार्थ्यांच्या शस्त्रक्रियांच्या प्रति शस्त्रक्रिया अंदाजित 3 लक्ष रुपये प्रमाणे एकूण खर्च 1 कोटी याप्रमाणे एकत्रित एकूण 4 कोटी 4 लक्ष रुपयांचं कामकाज जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून पूर्ण मोफत होणार आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत आज अखेर 1850 लाभार्थ्यांच्या हृदय शस्त्रक्रिया व 28,500 लाभार्थ्यांच्या इतर शस्त्रक्रिया पूर्ण मोफत करण्यात आल्या आहेत. जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रमोद चौधरी, कार्यक्रम सहाय्यक अनिता हसबनीस व राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केले. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.